दिवसात की लगेच तुम्हाला हां ओ टी पी येईल. तोपर्यंत काय करा, तुमचं ई आधार काढायला सांगितलेलं आहे यांना. हां, धम्मदीप वंजारींना ई आधार कार्ड द्या. तुम्ही स्वतः इकडं ऑफिसला यायची गरज नाही. हां, ठीक आहे. तुमच्यासोबत कोण कोण आहे नाव सांगा आजींचे.
सुदामती घोडके.
सुदामती, मी लिहून घेतो नाव. हां, सुदामती घोडके. अजून?
हा, सुदामती घोडके आहे, गंगारामबाई घोडके आहे का?
हां, दुसऱ्या घोडकेंचं नाव काय? नाव सांगा.
गंगाबाई घोडके.
बर, तिसरं नाव सांगा. अजून कोण?
गंगाबाई घोडके सात.
झालं झालं, लिहिलं. आ-
भामाबाई.
भामाबाई शंकर मोरे.
भामाबाई शंकर मोरे.
अं, त्याच्यानंतर साहेब सुनीता बळीराम कदम म्हणून ह्या आहेत, ह्या ह्या व्हीलचेअरवर आलेले आहेत तिथं.
बरं बरं, त्यांना व्हीलचेअरवरून इकडे येणं अवघड होतं बीडला, म्हणूनच आपण आता व्हिडिओ कॉल करून बोलतोय. तुमचं नाव सांगा. सुनीता बळीराम
कदम.
कदम. तुमचं पण अ, अनुदान नाही आलं का?
हा, पगार अनुदान नाही, पगार नाही, काय नाही.
बरं, पगार पण नाही. अं, आता तुम्ही एक काम करा, सर्वजण तुमचं ई आधार कार्ड कार्ड काढायला लावतो, ते घेऊन हे येतील आमच्याकडे तहसीलला. तुम्ही यायची गरज नाही, आम्ही ओ टी पी काढून तुमचा पगार सुरू होईल असं बघतो. ठीक आहे, चालेल.
बरं बरं.
हां, चालेल.
साहेब, आणखी एक विषय आहे त्यांचा.
सांगा.
हा, नम- नमस्कार साहेब.
नमस्कार.
आम- आमचा अ, चाकरवाडी आणि बंदेवाडी शिवरस्ता आहे, दोन अ, शिवावर.
बरं.
तर अ, बंदेवाडी ती एक पाच सहा लोकांनी आमच्या अ, शिवरस्त्यावर अतिक्रमण केले.
अर्ज मंडळ अधिकाऱ्यांना दिला? अर्ज अर्ज दिला का?
हा, तहसीलला हा, तहसीलला दिला आणि मंडळ अधिकाऱ्याला दिला.
मला व्हॉट्सअपला टाका, मग मी तो अर्ज मंडळ अधिकाऱ्यांना तात्काळ बघायला सांगतो. ठीक आहे, चालेल.
ठीक आहे, ठीक आहे. मी आज लगेच तुम्हाला टाकतो अर्ज.
चालेल.
सर्वे नंबर नऊशे शेहेचाळीस मध्ये आहे बघा.
ठीक आहे, ठीक आहे. मी तुम्हाला चाकरवाडी बंदेवाडी शिवरस्ता लिहून घेतला. हां, मला अर्ज टाका.
हा, चाकरवाडी बंदेवाडी शिवरस्ता.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. धन्यवाद.
ठीक, ओके ना.
हं? ठीक आहे.